नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून मोदक कसा बनवायचा ते शिकणार आहे. चला तर मग आपण साहित्य पाहूया. साहित्य: 6 नंबरचे पांढरे मोती, त्याच्यामध्ये एक रंगीत मोती, तंगूस, सुई आणि कात्री. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे पहा, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला 4 गाठ पाडून घेतलेले आहे, 4 गाठी पाडून घेतलेल्या आहे. हे पहा, आता आपण धाग्यामध्ये 8 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, आता मी 8 पांढरे मोती ओवते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. हे पहा, हे 8 मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, 8 मोती ओवल्यानंतर आपण हा जो पहिला मोती ओवला होता ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. 2 2 2 4 2 6 7 आणि 8. 8 मोती ओवून घेतलेले आहे. 2 2 4 2 6 7 8. हे 8 मोती ओवून घेतल्यानंतर आपण ह्या जो पहिला मोती ओवला आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, हा पहिला मोती ओवलेला आहे, ह्याच्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतली पहा वरच्या दिशेने. आणि हा आपण एक 8 मोत्यांचा इथे गोल तयार केलेला आहे. आता आपल्याला सगळ्या मोत्यांमधनं सुई एकदा फिरवून बाहेर काढायची आहे, म्हणजे आपला हा गोल चांगला पक्का तयार होईल. दोन दोन मोत्यातून दोन दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. आता आपली सुई ह्या मोत्यामध्ये बाहेर निघाली.
हे पहा, ही आपली सुई निघाली. आता आपल्याला 5 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. ह्या 8 मोत्यांच्या गोलाच्या भोवती आपल्याला 5 मोत्यांचे 8 गोल बनवायचे. 5 मोत्यांचे 8 गोल. तर आता आपण काय करणार, हा जो मोती ह्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली, हा एक मोती आणि 4 मोती आपण धाग्यात ओवून घेऊ. असे आपले 5 मोती होतील. 1, 2, 3, 4. 4 मोती ओले. ज्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली त्याच मोत्यातून आपण परत सुई विरुद्ध दिशेने ही काढली अशी. हा आपला एक 5 मोत्यांचा गोल तयार झाला. आता आपण त्याच्या पुढच्याच मोत्यातून सुई परत बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी धागा दरवेळेस सोडून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून 5 मोत्यांचे गोल तयार करायचे. हा एक गोल आपण 4 मोती ओवून केला. आता बाकीचे गोल आपल्याला 6 गोल 7 गोल आपल्याला 3 मोती ओवून करायचे आहे. हे पहा, आता मी धाग्यामध्ये परत 3 मोती घेते, 1, 2 आणि 3. हे 3 घेतले. आता ह्या 2 मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. हे पहा, हा मोती ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, अशी आपली सुई परत वरती निघणार आहे. हे पहा, ही अशी आपली सुई निघाली. हा आपला दुसरा गोल तयार झाला. परत आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, आता परत आपल्याला 3 मोती धाग्यात ओवायचे आहे. इथे आपली सुई बाहेर निघालेली आहे. आता आपण परत धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे 3 मोती, 1, 2 आणि 3. 3 मोती ओवल्यानंतर परत आपली सुई ह्या मोत्यातून अशी बाहेर निघालेली आहे आणि आता परत ह्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून आपली सुई निघाली. हे पहा अशी. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून घ्यायचे आहे. धागा दरवेळेस सोडून घ्यायचा, म्हणजे आपला गोल मोत्याचा गोल तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. आता परत आपण 3 मोती ओवणार आहे. 1, 2 आणि 3. हे 3 मोती ओवल्यानंतर परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर येणार आहे. हा आपला चौथा गोल तयार झाला. आपल्याला 8 गोल तयार करायचे आहे. धागा दरवेळेस ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे आणि आता परत आपण धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे पाचवा गोल तयार करण्याकरता. 2 आणि 3 हे 3 मोती ओवून घेतले आपण. परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली, परत ह्या पुढच्या 2 मोत्यातून बाहेर आली. हे पहा अशी. आता परत आपण 3 मोती ओवून घेणार आहे. 1, 2 आणि 3. हे 3 मोती ओवून घेतले. परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर आली. हे पहा, परत त्याच्या पुढच्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. 1 आणि 2. परत आपण 2 मोती 3 मोती ओवून घेणार आहे धाग्यामध्ये. 1, 2 आणि 3. 1, 2 आणि 3. हे 3 मोती ओवल्यानंतर आपण ह्याच मोत्यातून परत सुई बाहेर काढलेली आहे आणि आता आपली सुई हे 7 गोल तयार झालेले आहे. आता आपल्याला गोल तयार करायचा आहे, त्याच्याकरता आपली सुई ह्या 2 मोत्यातून बाहेर निघाली, ह्या एका मोत्यातून बाहेर निघाली. 5 मोत्यांचे गोल आपण तयार करतोय. हा आपला 8वा गोल आहे. तर आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, हे पहा, 1, 2, 3 हे 3 मोती. आतापर्यंत आपण 3 मोती घालून गोल केले. आता 1, 2, 3. आता आपल्या धाग्यामध्ये 2 मोती ओवून 8वा गोल पूर्ण करायचा आहे. हे पहा, आता मी धाग्यामध्ये 2 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि आपली सुई ह्या मोत्यातून वरती अशी निघालेली आहे. हे पहा, हा आपला 8वा 5 मोत्यांचा गोल इथे तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, आता आपण अशी वरती काढणार, ह्याही मोत्यातून सुई काढणार. हे पहा, अशी धागा चांगला ओढून घ्यायचा आहे आणि हे पहा, आता 1, 2, 3, 4, 5 ह्या मधल्या मोत्यातून आपण सुई वरती काढून घेणार आहे अशी. आणि आपण आता हा 8 मोत्यांचा एक गोल तयार केला, त्याच्यानंतर आपण 5 मोत्यांचे 8 गोल तयार केले. आता आपण ही सुई आपली इकडे फिरवून घेणार आहे, अशी वरती आली, ही सुई आली आपली इकडे अशी. आता पहा, ह्या गोलात हा गोल आहे, ह्या गोलातला हा 5 नंबरचा मोती, ह्याच्यातून आपली सुई निघाली. आता ह्या गोलातला त्याच्या शेजारचा गोल 1, 2, 3, 4, 5, त्याच्यातूनही आपली सुई परत बाहेर निघणार आहे अशी. ह्या गोलातला हा मणी, ह्या गोलातला हा मणी, अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. आता मैत्रिणींनो, आपल्याला इथे 6 मोत्यांचे 8 गोल तयार करायचे. किती? 6 मोत्यांचे 8 गोल. आता मी हे 2 मोती आपण आधीच ऑलरेडी असे तयार केलेले आहे. आणि आपण धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, 1, 2, 3 आणि 4, हे 4 मोती ओवून घेतलेले आहे. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर आली, त्याच्या समोरचा हा मोती ह्या गोलातले, ह्याच्यातून आपण सुई ह्या मोत्यातून ज्याच्यातून सुई बाहेर निघाली त्या मोत्यातून अशी बाहेर काढली. हा आपला 6 मोत्यांचा गोल इथे तयार झालेला आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा दरवेळेस. आता 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघणार आहे. हे पहा, अशी हे 3 मोती आले, 1, 2, 3. आता आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2 आणि 3. हे 3 मोती ओवल्यानंतर ह्या मोत्यातून आपली सुई परत अशी वरती निघाली. हे पहा, धागा ओढून घ्यायचा. परत आपली सुई ह्या मोत्यातून अशी बाहेर निघाली, गोलातल्याच मोत्यातून बाहेर निघालेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता 1, 2 ह्या पुढच्या 2 मोत्यातून आपली सुई परत वरती अशी निघालेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. 1, 2 आणि 3. हे 3 मोती आपण ओवून घेतलेले आहे. परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघणार आहे. असे आपल्याला 8 गोल तयार करायचे आहे. हे पहा, परत आपली सुई ह्या 2 मोत्यातून बाहेर आली अशी, आणि परत ह्या 2 मोत्यातून 1 आणि 2. हे पहा, अशी आली आपली सुई बाहेर. परत आपल्या धाग्यामध्ये 3 मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 1, 2, 3. 3 मोती ओवल्यानंतर परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे. आपल्याला 8 गोल तयार करायचे आहे. हे पहा, हा आपला 1, 2, 3, 4, हे 4 गोल आपले इथे तयार झालेले आहे. आपली सुई ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून बाहेर परत निघणार आहे. हे पहा, अशी धागा ओढून घ्यायचा. आता 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून परत आपली सुई बाहेर निघाली अशी. आता आपल्याला 5वा गोल तयार करायचा आहे. 1, 2, 3, 4, 4 गोल आपले झालेले आहे. आता आपण 5 गोल तयार करणार आहे. 1, 2, 3, 3 मोती घातले. ह्या इथून सुई आपली बाहेर निघाली ह्या मोत्यातून. हे पहा, अशी सुई बाहेर निघाली. परत ह्या मोत्यातून, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर निघाली. हे पहा अशी. आणि परत आता 1 आणि 2.
ह्या झाली. हा आपला आता सहावा गोल तयार होतो आहे. हे पहा, परत मी धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. 1, 2 आणि 3 मोती ओवून घेतलेले आहे. परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर पडणार आहे. अशी ही आली आपली सुई, ह्या मोत्यातून बाहेर आली. हा आपला सहावा गोल तयार झाला आणि परत हिच्यातून ह्या मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे. आणि आता 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून आपली सुई बाहेर आलेली आहे. आता आपल्याला सातवा गोल तयार करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 हा सातवा गोल आपला इथे तयार होणार आहे. त्याच्याकरता आपण आता परत धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. 1, 2 आणि 3, 3 मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघणार आहे. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघाली. हा आपला सातवा गोल तयार झालेला आहे. आणि परत आपली सुई त्याच्या पुढच्या मोत्यातून, त्याच्या पुढच्या मोत्यातून अशी वरती निघालेली आहे. हे पहा अशी. आता काय करायचं मैत्रिणींनो, आता आपण 6 मोत्यांचे गोल तयार केले. आता आपण हा एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली आणि ह्या गोलातला हा एक मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. तर आता आपल्याला काय करायचं, 1, 2, 3, 4 हे 4 मोती झाले. 6 मोत्यांचा गोल तयार करायचा. आता आपण धाग्यामध्ये 2 मोती ओवून घेणार आहे आणि हा आपला 6 मोत्यांचा 8वा गोल इथे पूर्ण झालेला आहे. हे पहा, हा आता ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली इकडच्या गोलातून. हा झाला आपला इथे 8वा गोल तयार. धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपण इथून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी परत आपली सुई अशी बाहेर निघणार आहे ह्या मधल्या मोत्यातून. परत आपली सुई अशी बाहेर निघाली, ही अशी आली आपली. करायचं आहे मैत्रिणींनो. आता आपण 6 मोत्यांचे गोल तयार केले, 8. आता आपल्याला 5 मोत्यांचे परत 8 गोल तयार करायचे. तर आपण काय करणार आहे, आता आपले इथे 2 मोती ऑलरेडी तयार आहे. तर आपण आता धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, हे झाले आपले 2 मोती. आता आपण इथे 3 मोती ओवून घेऊ. आपण आता 5 मोत्यांचा गोल तयार करू. 1, 2, 3, हे 3 मोती ओवल्यानंतर हा आपला इथे 5 मोत्यांचा एक गोल तयार झाला. हे पहा, हा गोल तयार झाला. आता आपण ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे 3 मोती आपले ऑलरेडी इथे आहे. आता आपल्याला 2 मोती प्रत्येक ठिकाणी 2-2 मोती येऊन 5 मोत्यांचे 8 गोल इथे तयार करायचे आहे. हे पहा, 1 आणि 2, हे 2 मोती मी इथे घातलेले आहे. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर येणार आहे. हे पहा, हा मोती, त्याच्या पुढचा मोती, हे पहा, आणि त्याच्या पुढचा मोती, त्याच्या पुढचा मोती, अशी आपली सुई बाहेर आलेली आहे. 1 आणि 2 हे अशा 3 मोत्यातून आपली सुई बाहेर आलेली आहे. आता परत आपल्याला 2 मोती ओवून घ्यायचे आहे धाग्यामध्ये, 1 आणि 2. हे पहा, 1 आणि 2. हे 2 मोती ओवल्यानंतर आपली सुई परत ह्या मोत्यातून अशी बाहेर निघाली. हा एक गोल तयार झाला आपला. आता त्याच्या पुढच्या मोत्यातून आपली सुई निघालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला असे इथून असे गोल आता लक्षात, प्रत्येक ठिकाणी ह्या लाईनला 5 मोत्यांचे 8 गोल तयार, आपल्याला 5 मोत्यांचे 8 गोल तयार करायचे. असे आपले किती गोल तयार होतात, 1 2 3 4 5, 5 गोल तयार झाल्यानंतर आता आपण पुढे काय करणार आहे, ह्या मोत्यातून सुई घालून अशी सुई परत आपली फिरणार आहे इथून इथून अशी. आणि आता आपण हे 5 मोत्यांचे गोल तयार झालेले आहे आणि आता आपल्याला वरती परत 4 हे पहा, आता आपली सुई इकडे बाहेर निघालेली आहे. हा एक गोल, हा 5 मोत्यांचा, हा 8 मोत्यांचा एक गोल, 5 मोत्यांचा एक गोल, 2, हा 6 मोत्यांचा एक गोल, 3, हा 5 मोत्यांचा एक गोल, 4, 4 गोल, 4 लाईनी आपल्या इथे झालेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, हे पहा, ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती इथे आपल्याला सुई आणायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपली आलेली आहे. आता आपण इथे परत 3 मोती टाकून घेणार आहे. हे पहा, 1 2 आणि 3. हे 3 मोती घातल्यानंतर आपल्या इथे एक 5 मोत्यांचा गोल तयार होतो. हे पहा, 1 आणि 2 ह्या वरती आली. आता परत ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे, ह्या मोत्यातून अशी आणि ह्या मोत्यातून. आता आपल्याला वरती किती 4च गोल तयार करायचे. आपण परत धाग्यामध्ये 2 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, 1 आणि 2.
हे दोन मोती ओवल्यानंतर परत आपली सुई अशी बाहेर निघेल ह्या मोत्यातून. हे पहा, हा मोती, ह्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली. परत आपली सुई अशी ह्या मोत्यातून बाहेर निघेल. 1 आणि 2, हे दोन मोती, त्याच्या पुढचा एक मोती, हे पहा, आणि ते त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये दोन मोती ओवून घ्यायचे आहे. 1 आणि 2, 1 आणि 2, हे दोन मोती ओवले. परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघेल, ह्या मोत्यातून, हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. आणि ह्या मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघालेली आहे. आणि आता आपल्याला परत धाग्यामध्ये दोन मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3 आणि हा आपला एक चौथा गोल तयार होणार आहे. आता आपली सुई अशी वरती निघालेली आहे, हे पहा, अशी इथे. आता आपल्याला इथे एकच मोती टाकून गोल तयार करायचा आहे. हे पहा, हा आता आपला वरचा गोल कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे धागा माझा संपलेला आहे, त्याच्याकरता मी आधी आता थोडासा धागा जॉईन करते आहे. हे पहा, हा धागा मी जॉईन केला इथे. आणि आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, आता आपल्याला त्या गोलामध्ये एकच मोती घालायचे, दोन मोती आणि तिकडचे दोन मोती, असे आपले 4 मोती आहे. आता आपण एकच मोती धाग्यामध्ये घालणार आहे. हे पहा, मी आता हा एक मोती धाग्यात घालून घेते आहे. हा एक मोती घातल्यानंतर आपला हा मोदकाचा आकार तयार झालेला आहे. हे पहा, ह्या गोलातून मी ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातून ही आपली बाहेरच्या दिशेने निघालेली आहे. हे पहा, ही सुई निघाली आपली. आता आपल्याला काय करायचं, ह्या मोत्यातून पण सुई बाहेर काढायची. इकडे ही अशी काढली, ह्याच्यातूनही सुई बाहेर काढू. आणि आता पहा मेन, आता आपली इथे 4 मोत्यांची चौकट तयार झाली, 1 2 3 4. तर आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ही सुई बाहेर काढल्यानंतर इथे आपण एक रंगीत मोती टाकू. हे पहा, मी हा रंगीत मोती आहे. हे पहा, हा रंगीत मोती मी त्यात टाकून घेतलेला आहे हिरव्या कलरचा. आणि आता आपल्याला ही सुई ह्या मोत्यातून बाहेर काढायची आहे, ह्या मोत्यातून, हे अशी. हा आपला मोदकाचा आकार तयार झालेला आहे. परत आपण ही सुई ह्या 4 मोत्यातून फिरवून घेणार आहे. 1 2 आणि हा तिसरा. ह्या 3 मोत्यातून आपण सुई चांगली फिरवून घेतलेली आहे आणि इथे आपण आता गाठ पाडून घेणार आहे. पहा, अशी आपण इथे गाठ पाडून घेऊ. हा आपला सुंदर असा मोदक इथे तयार झालेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, हा धागा मी कात्रीने कापून घेतलेला आहे. इथे आपला सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, असे मोदक मी डेकोरेटिव्ह करून ठेवलेले आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.